हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and Swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला पुन्हा नव्याने सुरुवात करूया. आजचा अनुभव ज्या ताईंचा आहे तो अनुभव ऐकल्यानंतर तुमचाही स्वामी समर्थ महाराजांवरती खूप विश्वास बसेल. त्या ताई किती संकटातून निघाल्या आणि त्या ताईला स्वामी समर्थ महाराजांनी कशी मदत केली, खूप सुंदर अनुभव आहे. पूर्ण ऐका, स्किप करू नका. तर ऐकूया त्या ताईंचा अनुभव त्यांच्या शब्दांमध्ये. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी मूळची पालघरमधून भोईसर इथलची आहे. माझ्या घरामध्ये मी, माझे मिस्टर, माझ्या सासू आणि माझा एक मुलगा असा छोटासा आमचा परिवार आहे. आणि माझे मिस्टर जे होते ते बाहेर काम करायचे, कॉन्टॅक्टच्या हिशोबाने त्यांना काम मिळत होते. आणि मी तर हाऊसवाईफ होती, कारण माझं लग्न होऊन तीन वर्ष झाले होते आणि लहान मुलगा होता, तर मी तरी कशी नोकरी करणार. घरामध्ये सासू होत्या आणि माझा लहान मुलगा होता. सासूचीही तब्येत खराब राहायची आणि घरामधलं सर्व मलाच बघायचं, सर्व काम मीच करत होती. त्यामुळे मी जॉब करत नव्हती. माझे मिस्टर जे होते त्यांच्यावरतीच आमचं घर चालत होतं. आणि अचानक त्या काळामध्ये अजून एक मोठं संकट आमच्यावरती आलं. कोरोनाचा काळ आला आणि कोरोनाच्या काळामध्ये तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे कशी परिस्थिती सर्वांची झाली होती. माझ्या मुलाचीही तब्येत खराब झाली, त्यालाही ताप आला, सर्दी खासी त्यालाही झाली, माझ्या सासूलाही तसंच झालं आणि मला आणि माझ्या मिस्टरांना पण तेच आम्हाला संकेत दिसू लागले. त्यानंतर आम्ही जेव्हा चेक केलं तेव्हा आम्ही कोरोना पॉझिटिव्ह निघाले, म्हणजे आम्हाला सर्वांना कोरोना झाला होता. त्यानंतर जवळचे जे कोविड सेंटर होते ना, तिथे आम्हाला नेण्यात आले. आम्ही तिथेच होते आणि माझ्या मुलाचीही तब्येत खूप खराब होती आणि आमच्यामध्ये सर्वात जास्त प्रॉब्लेम ह्या माझ्या मिस्टरांना होत होता. त्यांची ऑक्सिजन लेवल खूप लो झाली होती आणि त्यांना खूप त्रास होत होता. तसं तर आम्हालासुद्धा त्रास होताच, पण आमच्यामध्ये जास्त त्रास माझ्या मिस्टरांना होता. डॉक्टर म्हणाले आता यांना मोठ्या हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल. मोठ्या हॉस्पिटलला जायचं म्हटलं म्हणजे पैशाचाही खर्च. घरामध्ये कमवणारे एकटे माझे मिस्टरच होते आणि पैसे देखील आमचे इतके नव्हते. गरीब परिस्थिती होती, पण एफ डी वगैरे आम्ही काही केल्या होत्या आणि जे सोनं होतं ते पण आम्ही मोडलं. एफ डी आम्ही सर्व तोडल्या, पण आम्ही कारण जीवावर ते आलं तर पैसा ह्या महत्त्वाचा नसतो, जीवाला आधी पाहावं लागतं, त्यानंतर पैशाचा विचार करावा लागतो. थोडेफार पैसे नातेवाईक जे होते त्यांच्याकडून घेतले. विशेष म्हणजे आम्ही चारच लोकं होतो, चौघांची आमची तब्येत ही सारखीच खराब होती. माझ्या मिस्टरांची हालत खूप खराब होती, त्यांना I C यूमध्ये ठेवलं.
माझ्या मिस्टरांची ऑक्सिजन लेवल ही खूप लो झाली होती आणि त्यांना खूप त्रास होत होता. एक महिन्यासारखे ते ऑक्सिजनवर ते होते, तरी देखील काही फरक होत नव्हता. माझा मुलगा, मी, आम्ही सर्व हॉस्पिटलमध्ये होते. खूप खराब परिस्थिती होती. आम्हाला औषधं आणून देणारेसुद्धा कोणी नव्हते. घरामध्ये जे आम्ही चार लोक होते ते चारही लोक पॉझिटिव्ह होते, कोरोनाच्या झपेटमध्ये आले होते. खूप दयनीय दशा होती. जसे तसे दिवस लोटले, पैसाही खूप खर्च झाला. नंतर आम्हाला घरी पाठवले, म्हणजे आम्हाला डिस्चार्ज मिळाला. आम्ही घरी आलो. मला तर थोडं ठीक होतं आणि माझ्या मुलालाही बरं होतं, पण माझी सासू आणि माझ्या मिस्टरांची तब्येत ही खूप खराब होती. माझ्या मिस्टरांना तर अक्षरशः सहा महिन्यापर्यंत त्यांनी काहीच हालचाल करायची सांगितली नव्हती, कारण त्यांची कंडिशन खूप जास्त खराब होती. विशेष म्हणजे देवाच्या कृपेने ते वाचले होते. तेव्हा मी स्वामी सेवा करत नव्हती आणि ह्या जो काळ होता माझ्या आयुष्यामध्ये, ह्या खूप उतार चढावचा काळ होता. कारण घरामध्ये एकटा व्यक्ती कमवणारा आणि त्याची परिस्थिती अशी, परत आमच्याजवळ जे पैसे होते, आमच्याजवळ जे सोनं नाणं होतं ते सर्व मोडून आम्ही दवाखान्याचे बिल हे भरले होते आणि जे आमचे नातेवाईक होते त्यांच्याकडून देखील आम्ही पैसे घेतले होते. प्रश्न आता असा होता की त्यांचे पैसे द्यायचे कसे, कारण माझा मुलगा लहान, मी नोकरी करू शकत नव्हते. माझ्या मिस्टरांची तब्येत इतकी खराब होती की त्यांना डॉक्टरनी नाहीच सांगितलं होतं हालचाल करायला. आणि परिस्थिती अशी की घरामध्ये तेलसुद्धा नाही. माझ्या मुलाला जिथून आम्ही बाहेरून दूध आणत होते, सहा महिने झाले होते, पण आमच्याकडे एकही रुपया नव्हता त्याचे दुधाचे पैसे परत द्यायला. म्हणजे इतकी कंडिशन आमची खराब होती, काहीच समजत नव्हतं. मला सहा महिन्यापर्यंत रात्रभर झोप लागत नव्हती. थोडासा डोळा माझा बंद झाला एखादी तास पुरता, त्यानंतर माझे डोळे खुलले की मी रात्रभर विचार करत राहायची की कसं होईल, कारण मिस्टर तर काम करू शकत नव्हते, कारण त्यांची परिस्थिती तशी होतीच नाही. आणि अशातच एक दिवस असा उगवला की मी मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहत होती आणि व्हिडिओ पाहता पाहता माझ्यासमोर स्वामी समर्थ महाराजांचा एक अनुभव आला आणि तो अनुभव ऐकून मला मनातल्या मनात एक आशा निर्माण झाली की मीही स्वामी समर्थ महाराजांची सेवा केली तर स्वामी माझाही काहीतरी मार्ग लावतील. मी स्वामी समर्थ महाराजांचा फोटो डाउनलोड केला आणि तेव्हाच स्वामींची सेवा करण्याची मी इच्छा स्वामींसमोर व्यक्त केली की महाराज, आजपासून मी तुमची सेवा करेल आणि जे काही करायचं आहे ते तुम्हीच करा आता आमच्या आयुष्यामध्ये, कारण मला कोणतीच वाट दिसत नव्हती की आम्ही ह्या संकटातून कसे येऊ बाहेर, कारण पैशाची व्यवस्था आमच्याकडे काहीच जास्त नव्हती, म्हणजे शून्यच झाले होते आम्ही, आमच्याकडे काहीच व्यवस्था पैशाची नव्हती. आणि स्वामी समर्थ महाराजांना मी प्रार्थना करत होती. विशेष म्हणजे मला तर माहितीसुद्धा नव्हतं की स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करायची आणि स्वामीची सेवा केल्याने अनुभव येता एवढं फक्त मला माहिती होतं, पण मला सेवाचे जे नियम वगैरे आहे ते काहीच माहिती नव्हते. त्यानंतर मी परत पुन्हा दुसरे व्हिडिओही सर्च केले आणि दुसरे व्हिडिओ सर्च करताना थोडीफार माहिती मला स्वामी सेवेबद्दल झाली. गुरुचरित्राच्या विषयी मी खूप जास्त ऐकलं. गुरुचरित्र आणि सारामृत ते ग्रंथसुद्धा मी घरी आणले आणि मी एक विचार केला की मी आता गुरुचरित्राचे सात पारायण करेल असा मी संकल्प घेतला. म्हणजे मला गुरुचरित्राचे सात पारायण करायचेच होते ह्या संकल्प मी घेतला. आणि गुरुचरित्राचे मी नियम पाहिले तर त्याच्यामध्ये नियम खूप कठीण होते. मी गुरुचरित्राला सुरुवात तर केली, एक गुरुचरित्र पारायण माझे झाले, पण नंतर मी ते स्टॉप केले, कारण माझ्याकडून ते जमत नव्हते. माझ्या मिस्टरांची तब्येत खराब, त्याच्यामध्ये त्यांना नॉनव्हेज खायला द्यायचं सांगितलं होतं डॉक्टरनी. आणि दुसरं म्हणजे त्यांची तब्येत खराब होती तर प्रत्येक वस्तू मला त्यांच्या हातामध्ये देऊन यायचं, परत बसायचं आणि गुरुचरित्रामध्ये असंच चालत नाही. सासूंचीही तब्येत खराब, लहान बाळ होता माझा, म्हणून मला गुरुचरित्र काही जमत नव्हतं. मी खूप परेशान झाली, काहीच समजेना. माझी इच्छा तर होती खूप स्वामी सेवा करण्याची, पण लहान मुलगा आणि घराची सर्व जबाबदारी माझ्यावरती असल्याकारण मला काही जमत नव्हतं. मी स्वामींनाच प्रार्थना केली की महाराज मी काय करू. आणि त्याच दरम्यान माझ्या डोळ्यासमोर जे आले ते गुरुचरित्राचा अठरावा अध्याय, त्याचा मी व्हिडिओ पाहिला आणि त्या अठराव्या अध्यायाचा एका ताईंनी सांगितलेला अनुभव मी ऐकला. मग मी विचार केला, गुरुचरित्र तर मी वाचन करू शकत नाही, पण मी नक्कीच अठरावा अध्याय ह्या वाचेल. मी गुरुचरित्राच्या अठराव्या अध्यायाचा संकल्प घेतला आणि मी ते वाचन सुरू केलं. त्यानंतर त्याला जास्त वेळ लागत नव्हता. खरंच सांगते, गुरुचरित्राचा अठरावा अध्याय वाचना मी चालू केला आणि मला थोडं बरं वाटायला लागलं, कारण गुरुचरित्राचा पूर्ण सार त्या अठराव्या अध्यायामध्ये होता. असं तर गुरुचरित्राची प्रत्येक लाईन, प्रत्येक अक्षर याच्यामध्ये खूप ऊर्जा आहे. म्हणजे गुरुचरित्र वाचणं हे खूप मोठं भाग्याचं लक्षण म्हटलं तरी चालेल, किंवा मोठं भाग्याचं आपली काहीतरी प्राप्ती असेल तरच आपण गुरुचरित्र पारायण करू शकतो, किंवा गुरुचरित्र ग्रंथ आपल्या घरात असला त्यालाही खूप मोठं भाग्य लागते. तर मग त्यानंतर झालं असं की एक दिवस गुरुचरित्र पारायणाचा अठरावा अध्याय मी वाचत होते आणि दोन किंवा तीनच दिवस झाले असतील, तर गावावरतून माझे जे दीर होते त्यांचा मला फोन आला आणि त्यांनी मला सांगितले की वहिनी, तुमची जी जागा होती ना गावाची, ती सरकारच्या जागेमध्ये जात आहे, म्हणजे तिथे रस्ता बनत आहे, तुम्ही येऊन त्याची थोडीफार माहिती काही काढून घ्या म्हणून. मला असं वाटलं की ते माझ्यासोबत मस्ती मजाक करत आहे, पण मी इतकं लक्ष तिकडे दिलं नाही. मी माझ्या सेवा ह्या चालूच ठेवल्या, स्वामींना प्रार्थना करणे ही चालू ठेवली आणि माझ्या घरावरती जी परिस्थिती आली होती ते मला खूप महत्त्वाची होती आणि तेच मी स्वामींना सांगत होती की याच्यामधून तुम्ही कसं तरी मला बाहेर काढा. त्यानंतर गुरुवारचा दिवस आला आणि गुरुवारीसुद्धा मी अठरावा अध्याय वाचन करण्यासाठी बसत होती आणि त्या दिवशी खरंच सोन्याचा दिवस तो माझ्यासाठी उगवला. मी वाचन करायला बसली होती आणि बाहेरून कोणीतरी बेल वाजवली. त्यानंतर माझ्या सासू गेल्या, त्यांनी पाहिलं तर एक नोटीस आमच्या घरी आला होता. तो हातात घेतला, पण मी वाचन करत होती म्हणून मी ते काही पाहिलं नाही. तरी माझ्या सासूने तो माझ्या बाजूमध्ये आणून तो लिफाफा ठेवला. माझं वाचन झालं आणि त्यानंतर मी ते जे वाचलं ना, तर मला विश्वास बसत नव्हता. आमची जी जागा होती ती सरकारी योजनेमध्ये म्हणजे जिथे रस्ता बनत होता त्याच्यामध्ये गेली होती आणि त्याचे आम्हाला एकूण आठ करोड रुपये मिळत होते. ते मी वाचन केलं पण मला विश्वासच बसत नव्हता. म्हणजे मी एक वेळा त्या नोटीसकडे पाहत होती आणि एक वेळा स्वामींकडे पाहत होती. म्हणजे मला इतकं आश्चर्यचकित झाले मी, मला इतका रडू आला, इतका रडू आला की बापरे, इतकं सर्व मोठा अनुभव ह्या वाचनाने आणि ह्या सेवेने. कदाचित ते गुरुचरित्राचे मी पारायणाचा संकल्प घेतला होता, त्याचंही एक फळ असू शकते, ते माझं अपूर्ण राहिलं होतं. पण ह्या अठराव्या अध्यायाचाही इतका मोठा अनुभव मला आला. मी माझ्या मिस्टरांना सांगितले, माझे मिस्टर, माझ्या सासू ह्या खूप आनंदित झाल्या. आणि खरं सांगते, अठराव्या अध्यायाच्या वाचनाने माझ्या जीवनाचं खरंच सोनं झालं आणि खरंच मला राजयोग प्राप्त झाला. आमच्यावरती जे काही लोकांचे पैसे होते, कर्ज होतं, ते आम्ही फेडलं आणि त्या पैशामध्ये आम्ही एक नवीन व्यवसाय चालू केला. आमच्या घराचं सर्व व्यवस्थित केलं. म्हणजे इतकं सर्व मोठं मला त्याचं फळ मिळालं की माझं कर्ज हेही मी देऊन आणि माझा व्यवसायही चालू झाला, तरी आमचं आयुष्य पूर्ण राजयोगात झालं असंच समजा. आठ कोटी हे कमी नाही, पण त्यापेक्षाही मोठी वस्तू म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये माझे स्वामी आले, माझी स्वामींची सेवा आली. दत्तप्रभूंनी मला ह्या आशीर्वाद दिला आणि त्यांच्या आशीर्वादाच्या कारण माझ्या आयुष्याचे सोने झाले. खरं सांगते, स्वामी समर्थ महाराजांची कोणतीही सेवा, स्वामी समर्थ महाराजांचं एकही नामस्मरण हे आपल्या जीवनाचं किती मोठं तारण करू शकतं ना, हे फक्त स्वामींनाच माहिती आहे. आज जर का मी तो अनुभव ऐकला नसता आणि मी स्वामी सेवा केली नसती तर कदाचित परिस्थिती काही वेगळी असती. पण स्वामींनी मला सांभाळले आणि स्वामींनी माझ्या जीवनाचे सोने केले. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता ताईचा. ताईंने मनाने आणि विश्वासाने सेवा केली. त्यांना तर स्वामी सेवेविषयी काहीच माहिती नव्हतं, तरी देखील त्यांनी एक अनुभव ऐकला आणि त्या अनुभवाच्या कारण त्या स्वामी सेवेमध्ये आल्या आणि स्वामी सेवेमध्ये येण्याच्या कारण त्यांच्या आयुष्याचं एवढं मोठं परिवर्तन झालं. बघा, एक अनुभव किती महत्त्वाचा असतो. म्हणून मी तुम्हाला म्हणत असते की तुम्हाला एक जरी अनुभव आला असेल तरी तुम्ही स्वामींचा अनुभव सांगा. तुम्ही स्वामी महाराजांची सेवा काय करतात, तुम्ही स्वामींची कशी सेवा केली त्याविषयी कुणालाच सांगू नका, पण तुम्हाला स्वामींनी दिलेल्या अनुभवाविषयी सांगा. सेवा न सांगण्याचंही काही कारण आहे, पण अनुभव सांगितल्याने एखादा व्यक्ती जरी, आता बघा ह्या ताईंनी ज्या व्यक्तीचा अनुभव ऐकला असेल आणि त्या अनुभवाच्या कारण यांना जो अनुभव मिळाला तर याचं फळ त्या ताईंनाही मिळेल, कारण त्यांच्या कारण स्वामी यांच्या आयुष्यात आले आणि स्वामींची सेवा यांच्या घरी चालू झाली आणि यांचं जे आयुष्य सुधारलं तर कुठे ना कुठे ह्या ताई त्या ताईंनाही मनातल्या मनात धन्यवाद देत असतील की तुमच्या कारण आज मला स्वामींचा ह्या अनुभव मिळाला आणि त्याच्यानंतर त्यांनी सेवा चालू केली. तर बघा, तुम्हालाही असेच काही अनुभव आले असतील तर प्लीज तुम्ही शेअर करत चला, कारण तुमच्या एका अनुभवाच्या कारण किती स्वामी सेवेकरी घडतील हे फक्त स्वामींनाच माहिती आहे. सेवा सांगू नका पण अनुभव सांगायला विसरू नका. ह्या ताईंना तर काहीच माहिती नव्हतं, तरी देखील स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये इतका मोठा चमत्कार केला.
आणि स्वामीचे जे पाय धरतात ना, त्यांना कधीच कोणाच्या समोर स्वामी समर्थ महाराज पाया पडायची वेळ येऊ देत नाही. तर खरंच खूप सुंदर अनुभव होता आजचा. तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. बाकी झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि तुम्हाला देखील स्वामींचे अनुभव सांगायचे असतील तर मी लिंक दिलेली आहे, ती लिंक तुम्ही जॉईन करा आणि तुमचा अनुभव नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.